आज 1 मे 2025 म्हणजे 66वा महाराष्ट्र दिन आणि 136वा कामगार दिन. या दिनाच्या औचित्याने श्री शिवाजी हायस्कूल कंधार येथील 10व्या वर्गातील बालकलाकार जे काही रमाकांत भीमराव जोंधळे यांनी मन्याड खोऱ्यातील कला महर्षी, माजी आमदार, स्वतंत्र सेनानी आणि सचिव श्री शिवाजी मोहन सोसायटी यांचं एक तैलचित्र आपल्या पेन्सिल स्केचमध्ये उत्तमरित्या साकारून मन्याड खोऱ्यातील कला महर्षीचं पेन्सिल स्केच एक मन्याड खोऱ्यातील बाल चित्रकार या ठिकाणी त्यांना भेट म्हणून स्वरूपामध्ये देतो आहे. या ठिकाणी जमलेले आमचे बाबुरावजी पेटकर साहेब, भीमरावजी पैलवान साहेब, या ठिकाणी आमचे शेकापुढे पत्रकार जाबाडे साहेब, कदम साहेब, सरपंच हनुमंतराव पेटकर साहेब यांच्या समक्ष या ठिकाणी आता छायाचित्र त्यांना देत आहेत. भीमराव जोंधळे यांना अशी विनंती करतो की भाईसाहेबांना आपण हे चित्र देऊन आपण या ठिकाणी आजच्या दिवसाच्या सदिच्छा द्यायच्या आहेत. कारण याचं वय जर बघितलं तर वय याचं जवळपास 15-16 वर्षाचं, पण कलाकृती मात्र अप्रतिम त्यांनी रेखाटलेली आहे. भाईसाहेबांचं चित्र पेन्सिलमध्ये वाटत नाही की ते पेन्सिल हातानं काढलेलं आहे म्हणून, इतका सुंदर स्केच तयार केलेला आहे. या कलावंत देखील आपण टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन करूया.
हे जे चित्रकार काढलेलं एक मागासवर्गीयाचा मुलगा आहे. दैनिक त्या दैवी शक्ती आहे ती, दैवी शक्ती. बालतून मी चित्रकार आहे, पण त्याची बरोबर मला करता येत नाही. इतकं उत्कृष्ट चित्र आहे ते. त्याला काही शिक्षण नाही, काही नाही, कुठलंच काहीच नाही, काहीच नाही. केशवराव धोंडगे साहेबांचा चित्र मोठं रांगोळीत काढलं होतं. एक क्षण थोडी कणभर चूक राहिली त्यात, काय कणभर इतकं करेक्ट. आता माझा फोटो मी काय सांगू, तुम्ही ओळखू शकता. हाताने काढणं सोपी गोष्ट आहे काय? कॅमेऱ्यात निघणार नाही इतके चांगलं काढ फोटो. तेव्हा त्याचं अभिनंदन करा तेवढं कमी आहे. तू काय ड्रॉइंगच्या परीक्षा दिलास का काय नाही? इंटरमिजिएटची दिलास?
एक ग्रेड.
डोमिनियन निघाला असेल फर्स्ट.
एक ग्रेड.
हा, एकमेव. कारण मी दिलतो परीक्षा, मी डोमिनियन एक निघालो होतो त्यावेळी महाराष्ट्रात फर्स्ट. याला तर सहज होते.
एक ग्रेड.
माझ्यापेक्षा कितीतरी पटीने हुशार आहे. वा, मानव नका. अभिनंदन. धन्य तुझे मायबाप.
घरची गरिबी आहे.